जिल्ह्यातील बालाघाट परिसरात वावरणाऱ्या वाघानं काही दिवसातच सोलापूर जिल्ह्यात दहशत निर्माण केली आहे. त्याने आतापर्यंत अनेक पाळीव जनावरांवर हल्ला केलाय. तो सतत एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असल्यानं संपूर्ण जिल्ह्यात घबराटीचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर वन विभागाने या वाघाला पकडण्याचे आदेश काढले असून याची जबाबदारी आतापर्यंत साठ पेक्षा अधिक वाघ पकडणाऱ्या पथकावर सोपवली आहे. हे पथक रविवारी सोलापुरात दाखल होणार असून त्यांची कार्यवाही सोमवारपासून सुरू होणार आहे. सोलापुरात सोळा डिसेंबरला चारे गावात वाघ आढळल्यानंतर त्याचा मुक्काम अद्यापही बार्शी व वैराग परिसरातच असल्याचे दिसत आहे. जवळपास महिनाभरापासून या वाघाने चारे उक्कडगाव, चारे ढेंबरेवाडी, ढेंबरेवाडी, पांढरी, मुंगशी आर, राळेरास, वैराग भागातील लाडोळे हद्दीत पाळीव जनावर पाळीव जनावरांवर पाळीव जनावरांवर हल्ले करून दहशत निर्माण केल्यानंतर वाघाचा सध्या जामगाव हद्दीत वावर आहे. बार्शी, वैराग, राळेरास भागांसह जिल्हाभर भीतीचे वातावरण आहे. बार्शी तालुक्यातील ढेंबरेवाडी येथील कॅमेऱ्यात हा वाघ कैद झाला होता. आतापर्यंत वाघाने ज्या ज्या ठिकाणी प्रवास केला तेथील पाळीव जनावरांवर हल्ले केले आहेत. या पार्श्वभूमीवर स्थानिक नागरिक व लोकप्रतिनिधींनी वाघाला पकडण्याची मागणी जिल्हा प्रशासन व वन विभागाकडे केली होती. या संदर्भात अखेर वन विभागानं या वाघाला पकडण्याचे आदेश दिले आहेत. रविवारी हे पथक सोलापुरात दाखल होणार असून स्थानिक वन विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन वाघाला पकडण्याची कार्यवाही सोमवारपासून हाती घेतली जाणार आहे. आतापर्यंत वाघाने आठ गावामधील एकूण तेरा जनावरांवर हल्ला केलाय. एकोणीस डिसेंबर ते नऊ जानेवारी या दरम्यान वाघाने केलेल्या हल्ल्यात गाय, कालवड, बोकड, म्हैस, वासरू, रेडकू व बैल असे पाळीव प्राणी आहेत. ताडोबा अभय ताडोबा अभयारण्यातील तज्ज्ञांचे पथक रविवारी सोलापुरातील वाघाला पकडण्यासाठी येणार आहे. पथकात एकूण दहा जणांचा समावेश आहे. यामध्ये डॉक्टर, गनमॅन, शूटर यांच्यासह कॅमेरामन व काळजीवाहू तज्ज्ञांचा समावेश आहे. आतापर्यंत या पथकाने साठ वाघांना सुरक्षितपणे पकडण्याची कामगिरी केली आहे. यामध्ये सर्वात जास्त वाघ चंद्रपूर जिल्ह्यात पकडले आहेत.